नमस्कार, संजय गांधी यांनी श्रावणबाळ निराधार योजनेच्या लाभार्थ्यांसाठी अत्यंत महत्त्वाचा आपण व्हिडिओ घेऊन आलेलो आहोत. या व्हिडिओच्या माध्यमातून 6000 पगारवाढ, 4000 पगारवाढ तसेच पुढील महिन्याच्या पेन्शनची तारीख याविषयीची खरी माहिती आपण जाणून घेणार आहोत. सध्याला यूट्यूबवरती तसेच सोशल मीडियावरती तुम्हाला अनेक माहिती, अनेक व्हिडिओज पाहायला मिळत आहे, ज्याच्या माध्यमातून 2 तारखेला मीटिंग होणार, 4 तारखेला मीटिंग होणार, तसेच पगारवाढ निश्चित होणार, आज पगारवाढ होणार अशा प्रकारचे वेगवेगळे thumbnails आणि वेगवेगळी माहिती तुम्हाला पाहायला मिळत आहे. परंतु यामागचे खरे सत्य काय आहे हे आज आपण जाणून घेणार आहोत. त्यामुळे जर आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, तसेच साईडला दिलेल्या बेल आयकॉनला देखील प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून अशीच महत्त्वपूर्ण अधिकृत माहिती तुमच्यापर्यंत पोहोचत राहील. या आधीचा व्हिडिओ आपण मंत्रालयातून माहिती घेऊन पाठवलेला होता, जी माहिती तुम्हाला अधिकृतरित्या मिळालेली होती. चला आता व्हिडिओला वेळ न गमावता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा, अत्यंत महत्त्वाची ही माहिती आहे. बऱ्याच निराधार लोकांचा, म्हणजे Sanjay Gandhi niradhar Yojana असेल, श्रावणबाळ निराधार योजना असेल, या लोकांची जी आहे तर ती दिशाभूल केली जात आहे. आता कशाच्या माध्यमातून? यूट्यूबवरती अनेक चॅनल्स आहेत, ज्या चॅनल्सच्या माध्यमातून तुम्हाला दररोज वेगवेगळे व्हिडिओज दाखवले जातात आणि त्यामध्ये 6000 रुपये पगारवाढ होणार किंवा 4000 रुपये पगारवाढ होणार, 2 तारखेला मीटिंग होणार, 5 तारखेला मीटिंग होणार, अशा पद्धतीने वेगवेगळ्या माध्यमातून तुमच्यापर्यंत माहिती पोहोचवली जात आहे. आणि याच पार्श्वभूमीवरती आपल्या व्हॉट्सॲपचे काही समूहाचे काही लोकं आहेत आणि आपल्या सोशल मीडियाची जी काही जनता आहे त्यांनी वारंवार आम्हाला एकच प्रश्न विचारला आहे आणि त्यामुळे आता हा व्हिडिओ आपल्याला बनवावा लागला आहे. तर बघा, अशी अधिकृतरित्या घोषणा सरकारने कुठेही केलेली नाही. ठीक आहे, यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला वारंवार सांगितलं जात आहे पगारवाढ झाली आहे, पगारवाढ होणार आहे, परंतु याविषयीची अधिकृतरित्या सरकारने कुठेही घोषणा केलेली नाही. त्यामुळे अत्यंत महत्त्वाची ही माहिती आहे. बरेच यूट्यूब चॅनल्स तुम्हाला हीच माहिती वारंवार दाखवतात. देवेंद्रजी फडणवीस असेल किंवा कुणाचा तरी फोटो किंवा व्हिडिओ लावून त्याच माहितीला वारंवार तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतात किंवा निवडणुकी म्हणजे लोकसभेची जी निवडणूक होती त्याआधी त्यांनी 2100 रुपये आम्ही करू अशी घोषणा केलेली होती आणि त्या व्हिडिओला एडिट करून तुमच्यापर्यंत पोहोचवलं जाते, जेणेकरून तुम्हाला आनंद मिळावा.
परंतु ही साफ माहिती चुकीची आहे. ठीक आहे. देवेंद्रजी फडणवीस यांनी बच्चूभाऊ कडू यांच्या आंदोलनाला प्रतिसाद देऊन एक पत्र दिलेलं आहे आणि त्या पत्राअंतर्गत सांगितलेलं आहे की आम्ही मागण्या तर पूर्ण करू, परंतु किती मागण्या पूर्ण होणार, कोणत्या मागण्या पूर्ण होणार याविषयीची अधिकृत माहिती कुठेही सरकारने जारी केलेली नाही. त्यामुळे अशा ज्या फसवे यूट्यूब चॅनल्स आहेत त्यांच्यापासून सावध राहा. अधिकृत माहिती जर तुम्हाला हवी असेल तर आपल्याकडे निश्चित मिळते. आता दुसरी महत्त्वाची माहिती ही आहे की तुम्हाला जे आहे तर कधी 2 एप्रिल, तसेच कधी 6 एप्रिल, 5 एप्रिल, कधी 29 एप्रिल मीटिंग अशी बनावट जी मीटिंग आहे अशी बनावट माहिती, या सर्व तारखा केवळ अंदाज आहेत. या ज्या सर्व तारखा आहेत त्या केवळ अंदाज आहे. सरकारने अधिकृत कुठेही निर्णय जो आहे तर तो घेतलेला नाही आणि अधिकृतरित्या तारीख दिलेली नाही आहे. ठीक आहे. हे सर्व तुमच्या भावनांशी खेळण्यासाठी किंवा एक आनंद मिळावा याचसाठी तुम्हाला 2 तारखेला मीटिंग आहे, 4 तारखेला मीटिंग आहे, 6 तारखेला मीटिंग आहे अशी माहिती जी आहे तर ती दिली जात आहे. ही डॉक्युमेंट्स तयार ठेवा, डोमेसियल काढा किंवा इतर कुठलेही डॉक्युमेंट्स काढा अशी माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवली जात आहे. आणि त्याच पार्श्वभूमीवरती वारंवार मला फोन येत आहेत आणि त्यामुळे आता अर्जंट हा व्हिडिओ जो आहे तर तो एडिट न करता तुमच्यापर्यंत पोहोचवावा लागतोय. तर अशा पद्धतीची सरकारने कुठेही माहिती जी आहे तर ती दिलेली नाही आहे आणि माहिती कुठे लीक पण झालेली नाही आहे. जेवढे आपले अधिकृत मंत्रालयातली जेवढी पब्लिक आहेत, जे एम्प्लॉईज आहेत त्यांच्याकडे देखील आम्ही चौकशी केलेली आहे की कुठले डॉक्युमेंट्स काढावे लागेल का, तर त्यांच्याकडे देखील अद्यापही कुठलीही माहिती आलेली नाही. त्यामुळे असे कुठेही सरकारने सांगितलेलं नाही की हे डॉक्युमेंट्स काढा किंवा ते डॉक्युमेंट्स काढा, परंतु तुम्हाला जे आहे तर ते वेगवेगळ्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगितले जात आहे वेगवेगळी तारीख, आणि ही तारीख फक्त एक अंदाज आहे, त्यामुळे या तारखेवरती एवढे काही विश्वास ठेवण्याची आवश्यकता नाही. ठीक आहे. तर ही जर माहिती तुम्हाला आवडली असेल तर तुमच्या इतर गरजू लोकांपर्यंत पोहोचवायला विसरू नका. तसेच अशीच अधिकृत माहिती पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि साईडला दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा. तसेच आपण व्हिडिओच्या शेवटी तुम्हाला जून महिन्याची तारीख देखील सांगणार आहोत शक्य झाल्यास. आता यानंतरचा यूट्यूबवरचा जो आहे तर तो मुद्दा आहे की दररोज यूट्यूबवरती दररोज नवनवीन thumbnail, आज होणार मोठी घोषणा, तसेच 6,000 पगारवाढ मिळणार. तसेच हे सर्व गोंधळाचे आणि फसवणुकीचे प्रकरण आहेत. म्हणजे यूट्यूबवरती बघा, तुम्हाला वारंवार वेगवेगळी माहिती दाखवली जात आहे थंबनेल्सच्या माध्यमातून. थंबनेल्स काय असतं, तर जे फोटो तुमच्यापुढे दिसतात, ज्यावरती टेक्स्टमध्ये लिहिलेलं असतं आणि त्या टेक्स्टवरती तुम्ही क्लिक करता आणि व्हिडिओवरती मग ॲडव्हर्टाईज होते. तर या थंबनेल्सच्या माध्यमातून जे आहे तर ती तुमची फसवणूक केली जात आहे आणि हे सर्व गोंधळाचे वातावरण आहे. यामुळे काय होतं की आज वेगळा व्हिडिओ, उद्या वेगळा व्हिडिओ आणि यामुळे लोकांची दिशाभूल होते आणि लोकांमध्ये एक संभ्रमाचं वातावरण निर्माण होत आहे. आणि त्या पार्श्वभूमीवरती तुम्हाला तर कल्पना आहे की आपल्या चॅनलशी जवळजवळ 19 लाख लोकांपर्यंत आपण पोहोचलेलो आहोत. मागे आपण तुम्हाला डेटा पुरवलेला होता, 19,77,000 जे लाभार्थी आहेत, तर एवढ्या लाभार्थ्यांपर्यंत आपण पोहोचलेलो आहोत. आणि या लाभार्थ्यांकडून आपल्याला वारंवार प्रश्न विचारले जात आहे की सर, इथे तर माहिती दिलेली आहे, मग आम्ही कुणाला खरं समजावं? तर याच पार्श्वभूमीवरती तुम्हाला सांगू इच्छितो की हे सर्व गोंधळाचे वातावरण आहे, याला तुम्ही कुठेही बळी पडू नका आणि या ज्या न्यूज आहेत, हे जे फेक किंवा फसवे थंबनेल्स आहेत, तर यावरती क्लिक करू नका, जेणेकरून तुम्हाला जे आहे तर ती योग्य माहिती मिळेल. आता योग्य माहितीचा सोर्स कुठला आहे हे आपणा सर्वांना माहिती आहे. त्यामुळे आशा आहे की आपण अशा फसव्या थंबनेल्सवरती क्लिक करणार नाही आणि या ज्या योजना आहेत, या ज्या योजनांची फसवी माहिती आहे याला कुठेही आपण बळी पडणार नाही. तर ही अत्यंत महत्त्वाची माहिती आहे, कारण बरेच लोक बऱ्याच वेगवेगळ्या व्हिडिओवरती क्लिक करतात आणि त्याची माहिती ऐकून त्यांच्या मनामध्ये कन्फ्युजन होतं आणि तेच प्रश्न वारंवार जनतेच्या मनातून आपल्यापर्यंत पोहोचतात. आणि या प्रश्नाचं उत्तर आपण प्रत्येकाचं नाव न घेता हे जे आहे तर ते सामूहिक प्रश्न या माध्यमातून आपण उत्तर देत असतो, कारण हजारो प्रश्न जर एकाच विषयावरती येत असेल तर प्रत्येकाचं नाव घेणं आपल्याकडून शक्य होत नाही. परंतु जर या व्यतिरिक्त अधिक काही प्रश्न असतील तर निश्चितच आपण प्रत्येकाचं नाव घेऊन त्यांचे प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न करत असतो. तर बघा, आता पुढील प्रश्न जो आहे तर तो म्हणजे पुढील जो मुद्दा आहे तो असा आहे की बच्चूभाऊ कडू यांच्या मागणीनंतर सरकारने 2 तारखेला बैठक घेणार आहे, पण त्यानंतर काय होणार याची स्पष्ट जी आहे तर ती भूमिका केलेली नाही. फसवणूक करणारे जे चॅनल्स आहेत तर या चॅनलवरती जे आहे तर ते अफवा पसरवल्या जात आहे. मी तुम्हाला याआधी देखील सांगितलं की 2 तारखेला तर मीटिंग होणार, परंतु त्यानंतर कुठला निर्णय होणार की पगारवाढ निश्चित होणार का याविषयीची अधिकृतरित्या घोषणा केलेली नाही. सरकारने सांगितलेलं आहे की आम्ही 2 तारखेला मीटिंग घेऊ, पण त्या मीटिंगच्या नंतर काय होणार याची अधिकृत माहिती जी आहे तर ती अद्यापही सरकारने दिलेली नाही. मीटिंग जे आहे ते मीटिंग्ज आहेत तर ते अनेक सरकारने घेतलेले आहे. याआधी देखील रायगडचं आंदोलन झालं होतं आणि त्या आंदोलनानंतर देखील सरकारने बैठक घेतलेली आहे, पण त्या बैठकीचा कुठेही काहीही निर्णय झालेला नाही. तर अशा सरकार अनेक बैठका घेत असतात, अनेक जे आहे तर ते बैठकीचे परिपत्रक काढत असतात, परंतु निर्णय होणे हे महत्त्वाचं आहे. परंतु अनेक चॅनल्सवरती तुम्हाला निर्णय झाला, 2 तारखेला निश्चित होणार, 2 तारखेला पगारवाढ होणार, अशा पद्धतीची माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवली जात आहे. तर ही माहिती साफ अयोग्य आहे, चुकीची आहे. त्यामुळे अशा कुठल्याही माहितीला तुम्ही बळी पडू नका. ठीक आहे. तर ही अधिकृत माहिती, विश्वसनीयतेची माहिती आपण तुमच्यापर्यंत पोहोचवत आहोत. हा व्हिडिओ थोडा मोठा होतोय, परंतु प्रत्येक मुद्द्यांना, प्रत्येक प्रश्नांना जे आहे तर ते सोडवणे आपलं प्राथमिक कर्तव्य आहे. त्यानंतरचा जो योग्य मुद्दा आहे तर तो असा आहे की योजनांच्या लाभार्थ्यांना सांगितले जात आहे की म्हणत आहे की फक्त जे आहे तर ते thumbnail वरून विश्वास ठेवू नका. म्हणजे योजनांचे जे लाभार्थी आहेत त्यांना सांगतो की फक्त thumbnail जे आहे तर त्यावरून विश्वास ठेवू नका, तर जे आहे तपासणी जी आहे तर ती विश्वसनीय ती माहिती असली पाहिजे. विश्वसनीयता जाणून घ्या, तपासणी करा. शासनाने अधिकृतरित्या कुठेही काही घोषणा केलेली आहे का हे एकदा चेक करा. अधिकृत वेबसाईट आहे जी आपण दिलेली आहे तर ती एकदा चेक करा. आणि जर तुम्हाला काही संभ्रम असेल तर अधिकृत माहिती मिळवण्यासाठी जे आहे तर ते तुम्ही आपल्या चॅनलला बघू शकता, कारण आपण अधिकृत माहिती देत असतो. याआधी देखील आपण 6 जूनला पगारवाढ झाली, सॉरी 6 जूनला तुम्हाला जे आहे तर ते पैसे मिळालेले आहेत. तसेच 7 मार्च आणि 6 मार्चला याआधी पैसे मिळालेले आहेत. तसेच एप्रिल महिन्याचे 30 एप्रिलला देखील पैसे मिळालेले आहेत. तसेच जुलै महिन्याचे पैसे आता कधी मिळणार याची देखील आपण तारीख सांगणार आहोत. तर अशी अधिकृत माहिती 17 जानेवारी, 7 जानेवारी आणि 9 जानेवारीला देखील काही तालुक्यांमध्ये पैसे वाटप झालेले आहेत आणि अनेक तालुक्यांमध्ये वेगवेगळ्या तारखेला 14 एप्रिलला वर्धा जिल्ह्यामध्ये पैशाचे वाटप झालेले आहेत. अशा बऱ्याच तारीखा आपण ज्या आहेत त्या देत असतो. त्या तालुक्याशी आपण संपर्क साधून माहिती मिळवण्याचा प्रयत्न करतो आणि त्या आधारावरती आपण तुमच्यापर्यंत माहिती पोहोचवत असतो. त्यामुळे जर तुम्हाला अधिकृत माहिती हवी असेल तर निश्चितच आपल्या चॅनलला तुम्ही व्हिजिट करू शकता. तर ही आजची अत्यंत महत्त्वाची माहिती होती. तातडीचा हा व्हिडिओ मला बनवावा लागला. यामध्ये कदाचित तुम्हाला एडिटिंगमध्ये काही फरक जाणवेल, परंतु माहिती जी आहे तर ती अधिकृत माहिती आहे. तसेच जर आपली DBT activate असेल आणि आपल्याला पैसे येत नसेल तर त्याबद्दल काय कारणं आहेत, का पैसे येत नाही याची अधिकृत माहिती आपण मंत्रालयातून मिळवलेली आहे आणि ती माहिती या आधीच्या व्हिडिओमध्ये म्हणजेच कालच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दिलेली आहे. तर जर तुम्हाला ही समस्या असेल की तुम्हाला बऱ्याच दिवसापासून पैसे येत नसेल तर तुम्ही त्या व्हिडिओला निश्चित बघू शकता. ठीक आहे, तर चला तर भेटूया पुनश्च एकदा एका नवीन माहितीसह, अधिकृत माहितीसह. ठीक आहे, धन्यवाद, नमस्कार.